पंचकट्टा लक्ष्मी मार्केट ते बेगमपेठ परिसरातील अतिक्रमणांवर सोलापूर महापालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने कारवाई करत रस्त्यावरील अनाधिकृत पत्राशेड निष्कासित करण्यात आले आहेत सोलापूर शहर शाखेच्या पोलीस दिलेल्या पत्रानुसार महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीने गुरुवारी पंचकट्टा लक्ष्मी मार्केट ते बेगमपेठ पोलीस चौकी मार्गावरील अतिक्रमण काढण्यात आले या कारवाईत दोन पाण्याच्या टाक्या एक लोखंडी कपाट लोखंडी गेट व पायदान जप्त करण्यात आले तसेच रस्त्यावरील अनाधिकृत पत्राशेड निष्कासित करण्यात आले महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरातील रहदारीस अडथळा ठरणारे तसेच फुटपाथवरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम नियमितपणे सुरू आहे शहर वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षकांनी पंचकट्टा लक्ष्मी मार्केट ते बेगमपेठ पोलीस चौकी मार्गावरील अतिक्रमण काढण्याबाबत महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाला पत्र दिले होते त्यानुसार महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाने गुरुवारी कारवाईची मोहीम हाती घेतली अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख मृत्युजा शहापुरे यांच्या माध्यमातून पथकाने पोलीस बंदोबस्तासह सकाळी ही कारवाई केली या कारवाईत दोन पाण्याच्या एक लोखंडी कपाट लोखंडी गेट व पायदान जप्त करण्यात आले याशिवाय रस्त्यावरील अनाधिकृत पत्राशेडही निष्कासित करण्यात आले शहरात विक्रेते आणि नागरिकांनी अतिक्रमण करू नये अतिक्रमण केल्याचे आढळून आल्यास थेट कारवाई करण्यात येईल असा इशारा विभाग प्रमुख शहापुरे यांनी यावेळी दिला सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते यापैकी एक म्हणजेच श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर श्री सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक कॉलेज च्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्री चे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे हे, हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे रायगड यांच्याशी संलग्नित आहे आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल कारण इथलं वातावरण संपूर्णत सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे घरातल्यासारखी काळजी घेतली जाते प्रसन्न क्लासरूम अत्याधुनिक शिक्षण पद्धती तज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे याशिवाय सर्व विद्यार्थिनीवर वैयक्तिक लक्ष अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात टीचर्स सो फ्रेंडली आय कॅन आस्क एनी ऑफ विदाउट हेजिटेशन अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज चे आयोजन बीन अ गर्ल्स कॉलेज वी एक्सप्रेस थॉट्स फिलिंग विद्यार्थिनी तणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो यामध्ये आरोग्य विषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते After the psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong. ये थे विकसित केलेल्या ETLP म्हणजे इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे आर टीचर्स यूज वेरियस टेक्निक्स टू कन्फर्म आर महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंट साठी पूर्ण तयार होतील इंजिनियर स्पोर्ट्स आर मुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग रूपा भवानी रोड भवानीपेठ सोलापूर